नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण बाहेरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत अगदी पुरीसारखे फुलणारे भजी, बटाटा भजी कशी बनवायची ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. बटाटा भजी बनवण्यासाठी इथे मी मध्यम आकाराचे दोन बटाटे स्वच्छ धुवून साल काढून हे पहा अशा प्रकारे चिप्स करून घेतलेले आहे आणि हे मी पाण्यात ठेवलेत, कारण हे बाहेर ठेवले तर काळे पडतात म्हणून. बटाटा भजीचं कोटिंग बनवण्यासाठी मी पाव किलो बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ आपण भजी किती करतोय त्याच्यावर घ्यायचं, कमी किंवा जास्त लागू शकतं. आणि इथे मी अर्धा चमचा असं लाल तिखट घेतलेलं आहे, हे आपल्या आवडीप्रमाणे वापरायचं. अर्धा चमचा हळद आणि इथे मी थोडासा चिमूटभर खाण्याचा सोडा घेतलेला आहे, अर्धा चमचा ओवा आणि चवीपुरतं मीठ. आता आपण भजीचं कोटिंग तयार करूया. हा सगळा मसाला पिठात घालायचा आणि थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं. पाणी असं एकदम नाही घालायचं, नाहीतर मग पीठ पातळ होऊ शकतं. हे पहा, बटाट्याला लावण्यासाठी आपलं कोटिंग असं तयार झालेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही करून घ्यायचं, म्हणजे आपल्या बटाटा भजीला मस्त लागेल. तर आता आपण बटाटा भजी तळून घेऊया. आणि हे पहा, अशा प्रकारे चिप्स घ्यायचा आणि असं हे बटाट्याच्या कोटिंगमध्ये बुडायचा आणि असं डायरेक्ट तेलात सोडायचा. एका कोपऱ्याला धरून असं सोडायचं, मस्त बटाटा भजी होतात. एक अंगाने आपली भजी तळलेली आहेत, ते पहा, तळले की ते असे फुगून वर येतात, मग आपण असे पलटी करून घ्यायचे आणि दोन्हीही अंगाने भजी आपल्याला खरपूस रंगावर तळून घ्यायचे. भजी आपली आलटून पलटून दोन्ही अंगाने तळलेली आहेत. हे पहा, मस्तपैकी असे फुगलेले आहेत, टम्म असे पुरीसारखे फुगलेत हे पहा. आणि कोटिंगही असतं मस्त कुरकुरीत झालेलं आहे. तर आता आपण ते काढून घेऊया. भजी आपल्या एका अंगाने चांगले तळलेले आहेत. तर आता आपण हेही पलटून घेऊया. आणि मी आता सगळे भजी अशा प्रकारे तळून घेते. आता आपली भजी खाण्यासाठी तयार आहेत.
आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.